पोलीस ठाणे नेवासा हद्दीत आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन 2024 व आगामी सण उत्सव अनुषंगाने कुकाणा शहर, नेवासा फाटा, नेवासा शहर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया भयमुक्त वातावरणात व शांततेत पार पाडणे दृष्टीने सीमा सुरक्षा बल व पोलीस असा संयुक्त रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च करिता सीमा सुरक्षा बलाचे श्री अखिलेश कुमार गुप्ता, कंपनी कमांडर, 32 जवान, पोलीस ठाणे नेवासा कडील 6 अधिकारी, 25 अंमलदार, 10 होमगार्ड असे सहभागी झाले होते. सदरचा रूट मार्च हा लक्ष वेधून घेणारा ठरला. सदर रूट मार्चचा सकारात्मक परिणाम दिसून आला. सदरचा रूट मार्च मुख्यतः सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना व विश्वास निर्माण व्हावा व गुन्हेगारांवर नियंत्रण राहावे हा होता. सदरचा रूट मार्च माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कल्लूबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.